राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
मिरज तालुक्यातील राजकीय तापमान दिवसेंदिवस वाढते आणि जिल्हा परिषदेची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर आता प्रत्येक मतदारसंघात उमेदवारीची कुजबूज रंगली आहे. त्यात समडोळी जिल्हा परिषद मतदारसंघात तरुणाईचा झंकार ऐकू येतोय. नव्या पिढीचे तीन चेहरे दस्तगीर काशिम मुजावर, राहुल कोळी आणि देशभूषण पाटील हे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. गेल्या अनेक दशकापासून समडोळीने नेतृत्वाची मशाल आपल्या हाती ठेवली आहे. सुरेश पाटील, निवृत्ती अडसूळ, सुचेता कांबळे यांनी या भूमीच्या माणसांचा आवाज बनून काम केलं. विकासाच्या वाटेवर प्रश्न मांडणारी आणि लोकांच्या आश्वासक भविष्याची हमी देणारी ही भूमी यंदाही नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित राहिली आहे. या मतदारसंघात समडोळी, हरिपूर, अंकली, धामणी, जुनी धामणी, बामणी, निलजी, ढवळी अशी गावं समाविष्ट असून या भागाचं राजकीय नेतृत्व आमदार जयंत पाटील, आमदार सुरेश खाडे आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्या छत्राखाली विकसित होत आलं आहे. तीन विधानसभा मतदारसंघात विभागलेला हा मतदारसंघ म्हणूनही महत्त्वाचा मानला जातो. या पार्श्वभूमीवर दस्तगीर काशिम मुजावर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. गेल्या दहा वर्षापासून राजू शेट्टी यांच्या चळवळीत सक्रिय सहभाग घेत त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रत्येक आंदोलनात खांद्याला खांदा लावून उभे राहण्याची परंपरा राखली आहे. विकास कामांमध्ये पुढाकार घेणारे शांत पण प्रभावी कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. राहुल कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य, हेही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे निष्ठावंत कार्यकर्ते. ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांनी आपल्या पत्नीला सरपंच पदासाठी उभं करून प्रभावी उपस्थिती दाखवली होती. कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार या आत्मविश्वासपूर्ण घोषणेमुळे त्यांनी राजकीय समीकरणामध्ये खळबळ माजवली आहे. तर दुसऱ्या बाजूला देशभूषण पाटील तीन दशकांचा काँग्रेसमधील प्रवास, एन एस यू आयच्या माध्यमातून तरुणांना संघटित करणारे आणि सोनिया गांधी यांच्या हस्ते गौरवले गेलेले कार्यकर्ते आज ते अखिल भारतीय जैन महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत आणि खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजीत कदम यांच्याकडे उमेदवारीची मागणी करून त्यांनी काँग्रेसमध्ये नव्या उमेदीचा झंकार निर्माण केला आहे. एकंदरीत समडोळीच्या राजकीय इतिहासात यंदा बदलत्या पिढीचं नेतृत्व पुढे येत असल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय आणि या वेळेची जिल्हा परिषद निवडणूक नव्या नेतृत्वाच्या उदयाची साक्षीदार ठरणार यात शंका नाही.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.